आज मनुस्मृती दहन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे बाबासाहेबांनी दहन केलेच मनुस्मृती. कारण इसवी सन पूर्वी पाच ते सहा असेल त्यावेळेस शूद्र जातीच्या लोकांना फार कमी लेखायचे. हे मनुवा मनुवादी त्यांनी लेख लिहिलेला आहे आपल्या शूद्र जातीवरती. स्त्रियांना त्या टायमाला कोणताच अधिकार नव्हता, कारण मनुवाद्यांनी त्या स्त्रियांना म्हणजे एकदम गुलामगिरीचं जीवन दिलेलं होतं. त्यामुळे बाबासाहेबांना हे त्यांना पटत नव्हतं, हे मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी मान्य नाही आणि आम्हाला म्हणजे गुराढोरांना जे पाणी चवदार तळ्यावर मिळतं ते आमच्या माणसांना का नको पाहिजे, आम्हाला पाणी पिण्याचं पण नको पाहिजे, पण आम्हाला म्हणजे कसं स्वातंत्र्य पाहिजे महिलांना. मला ना महिलांना म्हणजे कसं विडख्यातून काढायचं आहे, महिलांना गुलामगिरी नको पाहिजे. कारण त्या बाबासाहेबांनी आज आमच्यासाठी जेवढं केलेलं आहे ते कोणीच करू शकणार नाही. महिलांना स्वातंत्र्य केलं आहे, विडख्यातून त्यांना काढलेलं असेल तर आमच्या बाबासाहेबांनी काढलेलं आहे. म्हणून मला सांगायचं आहे माता भगिनींनो, आपल्याला जर कोणी म्हणजे गुलामगिरीतून वे हे केलेलं आहे तर आपल्या बाबासाहेबांमुळे आहे. आणि मी जे इथं बोलते आहे ते कोणामुळे, तर माझ्या बाबासाहेबांमुळे मी इथं बोलत आहे. म्हणून मला माझ्या माता बहिणींना सर्वांना सांगायचं आहे की स्त्री मुक्ती दिन आपण हा साजरा करत आहे तो बाबासाहेबांमुळे आपण करत आहोत. म्हणून आपण हे होळी करायलाच पाहिजे. मनुस्मृतीची होळी जाळून त्यांना मनुवाद्यांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही पण स्त्री मुक्ती दिन साजरा करीत आहोत.
जय भीम. आज मनुस्मृती दिनानिमित्त आम्ही सर्व महिला इथे जमा झालेलो आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रयतेचे राजे रायगड येथे ही मनुस्मृती जाळलेली होती आणि आज त्यांच्या त्यांच्या त्या उपकाराने आम्ही ह्या ज्या बंधनात होतो तिथून मुक्त झालेलो आहोत. आणि आज आम्ही या स्टेजवर आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही जे आज वावरतो, फिरतो, म ताट मानेने जगतो, हे फक्त त्यांच्या त्या कार्यामुळेच आहे आणि त्यांचे आम्ही उपकार कधीही विसरणार नाही. आमरण त्यांचे उपकार आमच्यावर राहतील. पिढ्यानपिढ्या जे कष्ट होते ते कष्ट त्यांनी दूर केले आमचे. आणि आज आम्हाला ह्या स्त्रिया ज्या आम्ही कधी पायाजवळ होतो, आज आम्ही स्टेजवर येऊन बसण्याच्या ज्या लायकी जी आमची दाखवली त्यांनी, जी दिली आम्हाला जो स्टेज, त्यांच्यामुळेच आहे. आणि आज सर्व महिलांना माझ्याकडनं आणि सर्व महिलांना सर सर्वांकडनं बाबा आज स्त्री मुक्ती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नमस्कार, माझं नाव मनीषा पासपोर्ट आहे. मी जळगाव कलेक्टर ऑफिसला as a D R P पोस्टिंगला आहेत. आम्ही लोन सँक्शन ऑफिसर आहेत. खाद्य प्रक्रिया उद्योगाकरता आपण लोन देतो. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती दिनानिमित्त आज स्त्रीमुक्तीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्याकरता मी इथं आलेले आहेत.
त्यावरून मी या- आमच्या महिलांना कशा प्रकारे आपल्याला अजून आपला स्वतःचा उदरनिर्वाह वाढवता येईल आणि करता येईल, त्याकरता त्यांना मार्गदर्शन करण्याकरता आलेली आहेत. सरकारची योजना आलेली आहे, केंद्र सरकारची P M F M E म्हणून सर, तर त्या योजनेअंतर्गत महिलांना खाद्य प्रक्रिया उद्योगाकरता योजनेचा लाभ मिळावा आणि ती योजना कशी आहे, काय आहे, त्याबद्दल पूर्ण माहिती देण्याकरता मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये महिलांना अ, दोन लाखापासून तर ते तीन करोडपर्यंतचे उद्योगाकरता त्यांना लोन मिळणार आहे. त्यामध्ये दहा टक्के आपले स्वतःचे स्व स्वखर्च टाकायचा आहेत आणि त्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी महिलांना याच्यामध्ये मिळणार आहे. तर याकरता महिलांनी तत्पर राहून उद्योग जर उभारले आणि स्वतःचं जर स्वातंत्र्य मिळवून आणि स्वतःचा उदरनिर्वाह चांगला केला आणि स्वतःचा बिझनेस सुरू केला, तर आम्हाला महिलांना बिझनेस उद्योजिका घडवायचा आहे, भारत उद्योग उद्योजक बनवायचा आहे. आम्हाला नोकरी पेशा आता राहिलेला नाही, सरकारी नोकरी राहिल्या नाही, तर त्याकरता महिलांना, मुलांना, मुलींना, सगळ्या युवा पिढींना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही या, उद्योजक बना आणि आपला आणि देशाचा उद्धार करा. धन्यवाद. आणि स्त्री मुक्ती दिनानिमित्त महिलांनी पुढे यावं या.